रुपये दिले तसं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी हिशोब आपल्या इथं वाचून दाखवतो. पावती पुस्तकेप्रमाणे जमा झालेल्या पंचवीस तारीख म्हणजे आज ते पंचवीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच पर्यंत एक कोटी त्रेचाळीस लाख एकोणसाठ हजार सहाशे एकतीस रुपये. हरिभक्त परायण माऊली महाराज कदम यांच्याकडे जी काय पावती गोळा झाली त्याची रक्कम आहे पंचेचाळीस हजार दोनशे. आणि वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या स्मरणार्थ बेनके परिवाराकडून या भव्य मंडपासाठी माऊलीच्या आदेशानुसार पस्तीस लाख रुपये दिले आहेत. तसे एकूण जमा एक कोटी एकोणऐंशी लाख चार हजार आठशे एकतीस रुपये. जो काही झालेला खर्च आहे त्यामध्ये किराणा बिल चौदा लाख चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकाहत्तर रुपये. त्याचबरोबर जेसीबी, मुरुम, ट्रॅक्टर बिल, टेम्पो भाडे, मिरवणूक खर्च एक लाख सत्तावन्न हजार पंच्याण्णव रुपये. कीर्तन कीर्तनकार वंशज देणगी दोन लाख पस्तीस हजार रुपये. पोलीस मित्र पार्किंग व्यवस्था बत्तीस हजार पाचशे. त्याचबरोबर वाढण्यासाठी ज्या महिला आपल्याकडे आल्या होत्या त्यांचा खर्च चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे. जनरेटर डिझेल एक लाख शहात्तर हजार शंभर. ट्रॅक्टर डिझेल पंधरा हजार. पत्रावळी ड्रोन दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार. आचारी बिल सहा लाख पन्नास हजार. स्क्रीन बिल म्हणजे स्क्रीन लावले त्याचे बिल सहा लाख पन्नास हजार. साऊंड साऊंड सिस्टमचा खर्च दोन लाख साठ हजार. मंडप बिल पस्तीस लाख रुपये. छपाई बिल, फ्रेम, पावती पुस्तकं, फोटो उपरणे, फ्लेक्स बोर्ड अकरा लाख बावन्न हजार रुपये नऊशे सहासष्ट. तब्बल पाचशे गावांमध्ये आपण हे फ्लेक्स बोर्ड सगळे लावले होते. स्टेशनरी बिल दोन हजार आठशे रुपये. मिरवणूक खर्च, रथ सजावट बावीस हजार एकशे दहा रुपये. वायफाय केबल आणि त्याच्या अनुषंगाने इतर खर्च तेरा हजार सातशे. गायक वादक विद्यार्थी सात लाख एक्क्याऐंशी हजार. चोपदार चाळीस हजार. भाजीपाल भाजीपाला एक लाख पंचेचाळीस हजार चारशे. तुतारी खर्च एक एक्केचाळीस हजार. टेबल खुर्ची भाडं ऍडव्हान्स दिला दीड लाख रुपये आणि अजूनही त्याला दीड लाख रुपये देणं बाकी आहे. साफसफाई कामगार दोन लाख पासष्ट हजार. टॉयलेट खर्च सात लाख पन्नास हजार, जे आपण टॉयलेट युनिट सगळीकडे उभे केले त्याचा खर्च. संस्थांची जी देणगी आलेली आहे म्हणजे ते अजून देणार आहे. हा?
गाथा मंदिर गोशाळा, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी, शहीद जवान निधी, बाबाजी चैतन्य महाराज पालखी सोहळा, रेडेश्वर संस्थान आळे, कोंडाजी बाबा आश्रम, ज्ञानेश्वर संस्थान आळंदी असे सात लाख रुपये दिलेले आहेत. दिलेत म्हणजे त्यांनी कबूल केले, देणार आहे. किरकोळ खर्च सदोतीस हजार रुपये सप्त्याने त्यांना दिलेले आहे. शॉल खर्च नऊ हजार रुपये, लोखंडी प्लेट टेम्पो भाडे दहा हजार रुपये, आणि टेम्पो भाडी पाच हजार पाचशे रुपये, फोर क्लिप भाडे जे आपले मोठे कालवणाचे भांडे, भात, भाताचे भांडे ते वाढण्यासाठी फोर क्लिप जे होती तीस हजार रुपये. त्याचबरोबर आपल्याला सरपंच लागत होते लाकडं त्याचे दहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्याचबरोबर बाकी काय भांडी साफसफाई स्वयंसेवक पंचवीस हजार रुपये. असा एकूण खर्च एक कोटी एकवीस लाख साठ हजार रुपये झालेले आहे. म्हणून एकूण जमा जे आहे ते एक कोटी एकाहत्तर लाख चार हजार आठशे एकतीस रुपये आणि एकूण खर्च एक कोटी एकवीस लाख साठ हजार रुपये. शिल्लक जे राहिलेले आहे ते सत्तावन्न लाख चव्वेचाळीस हजार आठशे एकतीस रुपये. आता शिल्लक राहिलेल्या पैशाचं काय करायचंय त्याचा निर्णय देहू संस्था, भंडारा डोंगर संस्था आणि आपली जी ट्रस्ट इथं स्थापन केली आहे ते मिळून ते खर्च करतील. पण माऊली महाराज म्हटले की एक रुपयाला आम्ही हात लावणार नाही, जी संस्थांचा निर्णय घेईल त्याच्याप्रमाणे त्याचं पुढचं त्याचं विल्हेवाट लागेल. त्याचबरोबर आम्हाला सर्वांना, ओतूरकरांना असेल, सगळ्या विविध लोकप्रतिनिधींना असेल, सत्यशीलदादा असेल, शरददादा असेल, आम्हाला असेल, बेनके साहेबांनी आम्ही या तालुक्यासाठी खूप काम करण्याचा प्रयत्न केला, पण हे भाग्य आमच्या पदरात माऊलींच्यामुळे लाभलं. निश्चित प्रकारे आमचं जीवन हे धन्य झालंय असं मी समजतो. आणि त्याचबरोबर काल आपल्या सोहळ्याला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब येऊन गेले. त्यानंतर जाताना बाळासाहेब काशीद आणि मी त्यांच्यासोबत गाडीमध्ये गेलो आणि त्यांनी सुद्धा जे भंडारा डोंगराच्या पुनर्निर्माण आणि त्याच्या विकासासाठी जो काय दोनशे कोटी रुपयाचा आपण आता प्रोजेक्टचं काम करतोय त्याला पीडीसीसी बँकेतून तब्बल पाच कोटी रुपये त्यांनी देऊन दिलेले आहेत. म्हणून त्यांच्यासाठी मनपूर्वक त्यांचा मनपूर्वक आभार. इथं आले सर्व पाहुणे त्यांचं या सप्ताह समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी. त्याचबरोबर आज सकाळी उदय सामंत साहेब आले होते, त्यांनी सुद्धा आपल्या देऊ संस्थांना आणि तिकडं गाथांना मदत व्हावी याच्याकरता एक कोटी रुपये उद्यापर्यंत त्यांच्या खात्यापर्यंत जमा करणार असे सामंत साहेबांनी सांगितलं. त्याच्याबद्दल त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.